Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. अतिवृष्टी नुकसान भरपाई पंचनामे झाले तरी लाभार्थी लाभापासून वंचित. बादलभैया मित्रमंडळाच्या वतीने पाठपुरावा, आंदोलनाचा इशारा. parbhani शहर मनपा अंतर्गत Babar colony, Munim colony, Aziziya Nagar, Zamzam colony, Barkatpura, Saat Sayyad Dargah परिसर, अलिबाग नगर, मंत्रीनगर, कौडगाव रोड, पारवा गेट, विकासनगर या भागात जास्त प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. तरी या भागात जास्त प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. तर या भागातील लाभार्थींना काहींना अनुदान व अन्नधान्य मिळाले आहे, परंतु याच भागातील भरपूर लोकांना अनुदान मिळालेले नाही व राशनही मिळालेले नाही. मंजूर लाभार्थीमधून अतिवृष्टीबाधित बहुतांश लोकांना अनुदान मिळालेले नाही व अन्नधान्य मिळालेले नाही. त्यांनाही तरी या भागात दुर्लक्ष न करता लाभार्थ्यांना लवकरात लवकर लाभ देण्यात यावा व या भागातील लाभार्थींना उर्वरित अनुदान वाटप करावे, तसेच राहिलेल्या लाभार्थ्यांना अन्नधान्य उपलब्ध करून देण्यात यावे. तसेच बाबर कॉलनी येथील रझिया बेगम शेख एजाज यांच्या घरावर वीज पडली होती, त्यांचे पंचनामे झाले. महानगरपालिका अभियंतामार्फत नुकसानीचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले, तरी त्यांना कोणताही लाभ मिळालेला नाही. तरी त्यांना लाभ मिळवून देण्यात यावा, प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. जावक क्रमांक 2025 नैआ ऑब्लिक पंचनामे कावी जिल्हाधिकारी parbhani यांचे आदेश दिनांक 18/9/2025 नुसार 60 सय्यद दर्गा परिसर व विकासनगर या भागातील पंचनामे करून यांची कागदपत्रांसह यादी तयार करण्यात आली आहे. स्वरूपात पर्यंत 60 सय्यद दर्गा परिसर व विकासनगर या भागातील लोकांना मान्यता देण्यात आलेली नाही, त्यांना वंचित ठेवण्यात आलेले आहे. याचे कारण काय आहे? न्याय न मिळाला तर संविधानिक मार्गाने सर्व नागरिकांसह आंदोलन करण्यात येईल, अशी मागणी बादलभैया मित्रमंडळाच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे.
आपणा सर्वांना माहित आहे की जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये parbhani जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये parbhani शहरातील जे काही स्लम एरिया आहे, झोपडपट्टी भाग आहे, जसे की प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 8 असे विविध भाग होते आणि त्यामध्ये अतोनात नुकसान हे गोरगरीब झोपडपट्टी रहिवासी यांचं झालं होतं. त्यांचे संसारोपयोगी साहित्य, कपडे लत्ते तसेच भांडी कुंडी सुद्धा याचं सुद्धा नुकसान झालं होतं आणि यामध्ये प्रभाग क्रमांक 12 मधून आमचे बादल भैया यांनी स्वतः ग्राउंड रूटवर जाऊन, पाण्यामध्ये जाऊन सर्वे केलेला होता. प्रभाग क्रमांक 16 मध्ये मी सुद्धा सर्वे केलेला होता आणि यामध्ये स्वतः तहसीलदार साहेब व तलाठी साहेब यांनी येऊन लोकप्रतिनिधी आमच्या मार्फत सुद्धा सर्वे करून घेतलेला होता. आणि यामध्ये अनेक झोपडपट्टी भागातील लोकांचा कमीत कमी 5000 लोकांचा सर्वे झाला होता. परंतु यामध्ये काही लोकांचे नावं वगळून याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. बरेच लाभार्थी वंचित राहिलेले आहेत. म्हणून आज स्वतः त्या वार्डातील नगरसेवक नाही आले, परंतु स्वतः आमचे सहकारी बादलभाई तिथे आलेले आहेत आणि त्यांनी सर्वे करून घेतलेला आहे आणि सतत पाठपुरावा चालू आहे. लोकप्रतिनिधीचं काम असतं, परंतु लोकप्रतिनिधी तिथे न येता स्वतः समाजसेवक, लोकसेवक उपस्थित राहून त्यांनी हे काम केलेलं आहे. उर्वरित लाभार्थ्यांकरिता त्यांचा लढा चालू आहे. माझा सहकारी म्हणून मी त्यांच्या सोबत आहे आणि आम्ही मिळून हा लढा लढत आहोत. जोपर्यंत शेवटच्या लाभार्थ्यांना लाभ भेटणार नाही तोपर्यंत हा अतिवृष्टी धारकांचा जो काही आक्रोश आहे, जो काही लढा आहे, आम्ही स्वतः लढणार आहोत आणि स्वतः यासाठी जे काही आंदोलन करण्यात येईल त्यासुद्धा आम्ही सहभागी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रोजी 15 डिसेंबर रोजी आम्ही एक निवेदन दिले. याच्या आधी पण दर आठवड्याला सुरूच आहे आमचं फॉलोअप घेणं की का वार्ड क्रमांक 12 मधील अनेक भागामध्ये जे अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये काही लोक, थोडे लोक राहिलेले आहेत, ज्यांनी की त्यांचे नाव अजून आलेले नाहीत. त्या संदर्भात आम्ही तहसीलदार साहेबाला भेटलात, बोललात, कारण की वार्ड क्रमांक 12 मध्ये 3 ते 4 नाले आहेत, जे एक महामंडळ पासून एक येतो, ती अलिबाग नगर मध्ये जातो. पिंगलगड नाला आहे जे की जाम परिसर ते तिथला तलाव तिथला पाणी येते आणि एक आंबेडकर नगर मधून एक येते जे की रेल्वे पटरीच्या खालून नाला जाते. असे 3 ते 4 नाले हे वार्ड क्रमांक 12 मधून वाहत असते पावसाळ्यामध्ये आणि त्याचमुळे आमच्या काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विकासनगर हे जे आहे की त्या नाल्याला पाणी आल्यानंतर चौकड पाणी त्या विकासनगरमध्ये येतो, ते कॅनलच्या पुलाखालून जाते, पण त्याला उतार नसल्यामुळं, त्याला कुठं नाली नसल्यामुळं त्यामुळे पाणी इकडे तिकडे फाकत असते, घरामध्ये घुसते लोकांच्या. आणि त्याचे व्हिडिओ सगळे काढलेले आहेत, पंचनामे वगैरे सगळे झालेले आहेत आणि थोडे काही लोकांचे नाव राहिलेले यायचे आणि काही लोकांना पैसे पण भेटलेले आहेत आणि अन्नधान्य पण भेटलेले आहे आणि अजून काही राहिलेले तर लोक म्हणजे अन्नधान्य बी राहिले त्यांचं आणि त्यांना पैसे बी राहिलेले टाकायचे. त्या तहसीलदार साहेब आता म्हणले तर मी ह्या आठवड्यामध्ये होईन तितकं ह्या आठवड्यामध्ये करून देतो आणि हे आमचा हमेशा लढा सुरूच आहे आणि हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण की वार्ड क्रमांक 12 मध्ये जे की आजपासून नाही 7 ते 8 वर्ष व्हायलेत मी जे काम करतो, जे आमचे लोकांना पण भरोसा आहे माझ्यावर की हे बादल एकदा काम कोणत्या हुसला तर ते काम करत आहे. त्याचमुळे काही लोक राहिलेले ते माझ्याकडे येत असते तर ते सांगत असते आपलं काय झालं म्हणून. आणि ह्याच्या आधी बी जे काम झालेलं आहे ते पण काम मी खूप कष्ट करून केलेलं आहे, जे की ज्या लोकांना अन्नधान्य भेटले, पैसे भेटले. मी स्वतः कधी दिवसभर कधी कधी जेवलो नाही, मात्र मी काम ते पूर्ण केले. फक्त ह्याच आशेवर केले की माझ्यावर वार्ड क्रमांक 12 मधील सगळ्या नागरिकांची नजर पण होती आणि आशा पण होती की हे बादलगड आपण हे काम दिलेलं आहे आणि हे काम आपलं करीतच, आणि मी ते केलेलं पण आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंफार राहिलेलं आहे, तर ते कामासाठी मी अजून फॉलोअप घेत असतो. तहसीलला येऊन तहसीलदार साहेबाला भेटत असतो. आता थोडे दिवस राहिलेले आहेत, त्यांना पण सांगितले. आता तहसीलदार साहेबांना सांगितले की आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये हे 100% करून देऊ. आणि
पूर्ण लाभार्थ्यांना <clears throat> जे लाभ आहे ते मिळणार.
हा, जे लाभार्थी राहिलेले तर त्यांना हे लाभ भेटणार आहे आणि हे 100% आम्ही भेटून देऊ. आणि त्याचबरोबर वार्ड क्रमांक 16 मध्ये पण जे सुशील भाऊन बी काम केलेलं आहे, त्यांच्याकडले पण लोकांसाठी त्यांनी सांगितले की त्यांचं बी काही लोकांचे पैसे राहिलेले तर काही अन्नधान्य राहिलेले आहे, ते पण लवकरात लवकर भेटून जाईल. तसं त्या तहसीलदार साहेबांना सुशील भाऊला बी सांगितलेले आहे. आणि सुशील भाऊ वार्ड क्रमांक 16 मध्ये जे ग्राउंड लेवलवर काम करते तेच काम मी पण वार्ड क्रमांक 12 मध्ये करतो. त्याच निमित्ताने मी काय कोणाचा सपोर्ट पण घेतला नाही आणि कोणाला बोललो पण नाही. आणि दुसरी गोष्ट की मी हे जे काम करतो ते कामाचं कौतुक माझ्या सुशील भाऊने केलं आता की बाबा तू आता ह्या अतिवृष्टी झाली तेव्हापासून बघतो मी तहसीलमध्येच आहे, कारण की मी पैसे पडले धान्याला सुद्धा राशन दुकानावर थांबलो, लाभार्थ्याला पूर्ण धान्य भेटूस तर त्याच्यानंतर काही लोकांच्या अकाउंटमध्ये करेक्शन होते, तर त्या करेक्शन ज्याला अकाउंटमध्ये करेक्शन होते त्याचे चेक येत असते, तर ते चेक पण मी आज आले तेव्हापासून मी ते हे माणूस आहे ते माणूस आहे हे बघून सगळ्याची टॅली करून किंवा हे तुमचं चेक आलेलं आहे हे सगळे त्यांना पाठपुरावा करून लोकांची मदत करतो वार्ड क्रमांक 12 मधील सर्व लोकांची. आणि तेच मदतीमध्ये मला जे कामामध्ये यश येते हे माझे वार्ड क्रमांक 12 मधील नागरिक माझ्या मागे आहेत, तेच मोठा यश आहे मला.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, parbhani.